व्यापारी बॅँकेचा व्यवसाय 11,027 कोटींवर. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेला 31 मार्च 2025 अखेर 10.35 कोटींची ढोबळ तर 7.4 कोटींचा निव्वळ नफा झाला आहे. बँकेचा व्यवसाय 14 टक्क्यांनी वाढून 11,027.61 कोटींचा झाला असल्याची माहिती अध्यक्ष दत्ता गायकवाड, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुताडा, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, सगळे ग्राहक, बँकेचे हितचिंतक यांना सर्वप्रथम बँकेच्या वतीने नमस्कार करतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँकेची प्रगती अतिशय चांगल्या प्रकारची झालेली आहे. या वर्षी बँकेला ढोबळ नफा 10 कोटी 35 लाखाचा झालेला असून नेट नफा हा 7 कोटी 4 लाखाचा झालेला आहे. एवढंच नव्हे तर या वर्षी आपण बँकेच्या नव्याने तीन शाखा सुरू केलेल्या आहे, सायखेडा, विल्होळी आणि साकूरफाटा. त्याचप्रमाणे बँकेची सभासद संख्या मागच्यापेक्षा 2110, म्हणजे जवळजवळ आता 77,222 ही सभासद संख्या झालेली आहे. भाग भांडवल देखील 22 कोटी 78 लाख. ठेवी बँकेच्या मागच्या वेळेस 606 कोटी होत्या, 606 कोटी 72 लाख होत्या, आता ते 688 कोटी 92 लाख झालेले आहे. आणि कर्ज देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. कर्ज मागच्या वेळेस होतं 382 कोटी 2 लाख, आता ते झालेलं आहे 438 कोटी 69 लाख. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर बँकेची अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे बँक सातत्यानं प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. त्याचबरोबर ज्या काही इतर बँका आहेत त्याप्रमाणे बँकेने या ठिकाणी QR code असेल, मोबाईल बँकिंग असेल, ज्या काही सुविधा लागतात ग्राहकांना त्या सर्व सुविधा या ठिकाणी बँकेने सुरू केलेल्या आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जी काही बँकेची प्रगती झालेली आहे, या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या बँकेचे सर्व सभासद, बँकेचे जे काही ग्राहक आहे त्या सर्व लोकांचा बँकेवर प्रचंड मोठा विश्वास आणि बँकेकडे व्यवहार करतात आणि म्हणूनच या ठिकाणी बँकेची प्रगती झालेली आहे. त्यामुळे बँकेच्या सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
या प्रसंगी संचालक अरुण जाधव, संचालक मनोहर कोरडे, श्रीराम गायकवाड, सुधाकर जाधव, अशोक चोरडिया, योगेश नागरे, रमेश ढोंगळे, प्रकाश घुगे, विलास फेकळे, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार आदी उपस्थित होते. AMP news, Nashik road, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.